संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू असताना काल दिनांक तेरा डिसेंबर रोजी लोकसभा सभागृहात मोठा गोंधळ पाहायला मिळाला. लोकसभेचे कामकाज सुरू असताना दोन अज्ञात तरुणांनी प्रेक्षक गॅलरीतून सभागृहात उड्या घेतल्या. खासदारांच्या बाकांवरून उड्या मारत हे दोघे लोकसभा अध्यक्षांच्या खुर्चीच्या दिशेने धावत होते. यावेळी त्यांनी स्मोक can सभागृहात फोडले. त्याच दरम्यान संसदेच्या बाहेरही दोन जणांनी स्मोक can फोडत घोषणाबाजी केली. संसदेत घुसखोरी करणाऱ्या दोन तरुणांची नावे सागर शर्मा आणि डी मनोरंजन वय वर्ष पस्तीस असे आहेत. तर संसदेबाहेर नीलम वयवर्ष बेचाळीस आणि amol shinde वयवर्ष पंचवीस या दोघांनी स्मोक can फोडून घोषणाबाजी केली. यापैकी amol shinde हा लातूरचा राहणारा असून तो आईवडिलांना पोलीस भरतीसाठी दिल्लीला चाललो आहे असे सांगून निघाला होता. अमोल धनराज शिंदे नावाचा तरुण हा लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील नवकुंडाची झरी गावाचा रहिवासी आहे. झरीतील बस स्थानकाच्या नजीकच्या वस्तीत त्याचे घर असून वडील गावातीलच एका धार्मिक संस्थानात साफसफाईचे व इतर वेळी मोलमजुरीचे काम करतात. आई गृहिणी व देवीच्या वारी जोगा मागते, तर दोन भाऊ व दोन विवाहित बहिणी आहेत. शिंदे हा सोयाबीनचे गुत्ते घेण्याचे काम करतो. हेच काम त्याने दोन दिवसांपूर्वी घेतले होते व त्यानंतर तो गावातून गेला होता, अशी माहिती झरी गावातील एका व्यक्तीकडून मिळाली. अमोल शिंदेला दिल्लीत ताब्यात घेतल्यानंतर इथे महाराष्ट्रातले पोलीस लातूरमधील त्याच्या घरी पोहोचले. आई-वडिलांचीही पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना अमोलच्या आईने सांगितले, अमोलला सैनिक किंवा पोलीस दलात भरती व्हायचे होते. त्याला भरतीची अपेक्षा होती. तो सारखा म्हणायचा, मला नोकरी लागली नाही, एवढे शिकलो पण काही क एवढे शिकलो पण काही फायदा झाला नाही. आम्ही त्याला म्हणायचो खूप कंपन्या आहेत, कुठेतरी नोकरी लागेल, पण त्याला सैन्यातच भरती व्हायचं होतं. तो म्हणायचा, आयुष्यभर कंपन्यांतच नोकरी करायची आहे, पण मला सैन्यात जायचंय. शाळेत असल्यापासून अमोल हुशार होता. त्याचा नेहमी पहिला नंबर यायचा. त्याने दिल्लीत काय केलं याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही. पोलीस घरी आल्यावर आम्हाला कळलं की दिल्लीत काहीतरी झालं. अमोलचे वडील धनराज शिंदे माध्यमांशी बोलताना म्हणाले, आमच्या मुलाने काही चोरी केली नाही. जगला वाचला तर येईल घरी. इथे रोज रेती सिमेंटच्या कामाला जात होता. रोजगार नव्हता म्हणून तो वैतागला होता. नऊ तारखेला पोलीस सैन्य भरतीला दिल्लीला जायचं असं सांगून तो निघाला. आम्ही रोजंदारी करतो, त्यामुळे नोकरीला लावण्यासाठी आम्ही कुठून पैसे देणार? काल पोलिसांनी आम्हाला घडलेला प्रकार सांगितला. आम्ही पोलिसांना तो जिवंत आहे का एवढाच प्रश्न विचारला. दरम्यान वकील आसिम सरोदे यांनी अमोल शिंदेचे वकीलपत्र घेणार असल्याचे जाहीर केले. त्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकून याबाबतची माहिती दिली. अमोल शिंदेला कायदेशीर मदत करणार. amol shinde याने काल संसदेत घुसून बेरोजगारीचा प्रश्न धुराचे नळकांडे फोडून मांडला. त्याने वापरलेली भगतसिंग स्टाईल लोकशाहीला समजेशी नाही, पण मग संसदेतील लोकही असे कोणते काम करीत आहे ज्यातून अनेक हातांना रोजगार मिळेल, महागाई कमी होईल. अमोलचा उद्देश जर कोणाला दुखावण्याचा व इजा करण्याचा नव्हता आणि त्याला केवळ बेरोजगारीचा मुद्दा त्याला मांडायचा होता, तर त्याचे गुन्हेगारीकरण न करता बेरोजगारीचा प्रश्न समजून घेतला पाहिजे आणि त्याने वापरलेल्या चुकीच्या मार्गाबद्दल जाणीव देऊन त्याला सकारात्मक शिक्षा जरूर करावी असे मला वाटते, अशी पोस्ट आसिम सरोदे यांनी टाकली आहे.